युगानयुगे चाललेला एक महान परंपरेचा साक्षीदार, सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला महाभारतकालीन वैभवशाली मुल्हेरगड, जिथे इतिहास आणि भक्तीचा नयनरम्य संगम होतो. याच पुण्यभूमीवर श्रीकृष्णाचा परमसखा म्हणजेच उद्धव त्याच्या समाधीतून आजही देतोय श्रीकृष्णाच्या रासक्रीडेचे आमंत्रण. कारण हा सोहळा नृत्याचा नाही, तो आहे आत्मा आणि परमात्म्याच्या भेटीचा. अश्विन पौर्णिमेच्या पावन संध्याकाळी चंद्र व सूर्याच्या साक्षीने शास्त्राप्रमाणे संपात काळात कृष्णाच्या सुदर्शन चक्राचे प्रतीक असलेले रासचक्र उंचावले जाईल आणि त्याच क्षणी प्रारंभ होईल हजारो वर्षांची परंपरा असलेला अवर्णनीय असा मुल्हेरचा रासोत्सव. तिथेच चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अनोखा संगम होतो. प्रत्येक मुमुक्षाने जिवंतपणे अनुभवावा असा हा सोहळा. रात्रभर भारतीय संस्कृतीतील संत कवींनी रचलेल्या एकशे पाच पदांचे गायन होईल आणि मध्यरात्री रासमंडलात कृष्ण प्रेमाची साक्ष असलेल्या गोपीगीताचे पठन होईल. हाच तो क्षण जिथे देहभान विसरून फक्त परमात्म्याचीच आस आहे. संपूर्ण विश्वात केवळ वृंदावन, मथुरा आणि मुल्हेर या तीन ठिकाणी साजरा होणाऱ्या अद्वितीय रासोत्सवात मोठ्या संख्येने सामील व्हा. श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये, गोपिकेच्या प्रेमामध्ये आणि राधेच्या विश्वामध्ये तल्लीन व्हा आणि स्वतः कृष्णयुगाचा प्रत्यक्ष अनुभव घ्या. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. स्थळ श्री उद्धव महाराज समाधी संस्थान, मुल्हेर. स्तंभारोहण वेळ सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटे. निमंत्रक श्री उद्धव महाराज समाधी संस्थान.